आणि आता बातमी आहे Vijay Wadettiwar यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. मविआ विधानसभा निवडणूक एकत्र लढवणार असल्याचं विरोधी पक्षनेता Vijay Wadettiwar यांनी वक्तव्य केलेलं आहे. Vijay Wadettiwar यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना हे वक्तव्य केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर Vijay Wadettiwar यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. मविआ विधानसभा निवडणूक एकत्र लढवणार असल्याचं Vijay Wadettiwar म्हणाले.
आघाडी आहे, आघाडी मजबूत आहे, आघाडीमधूनच आम्ही निवडणुका लढणार आहोत. प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीनं अंदाज घेत असतो, त्याचा तो एक भाग आहे. इथे स्वतंत्र लढण्याचा कुठलाही संबंध नाही आणि सध्या तरी आम्ही आघाडीमधूनच चर्चा सुरू आहे आणि आघाडीमधूनच निवडणूक लढायचं, महाविकास आघाडी एकत्र निवडणूक लढेल हे आमचं आता ठरलेलं आहे.